आता पावणे बारा वाजले, दिसले का? पावणे बारा वाजले, घरी आलं ते बघा हळदीने पूर्ण तोंड.
काय झालं? कानात भाऊ झालाय. डॉक्टर कर गेली अजून ना.
आता ताट लावून घ्यायला लागले मी सगळ्यांसाठी जेवणाची. आता बसतोय आम्ही जेवायला. हळूवडी आहे. शुभ सकाळ सगळ्यांना, न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता सकाळचे साडेनऊ, तर परत म्हणले मी, त्यांनी मला स्ट्रिक्टली स्ट्रिक्टली सांगितलं की परत परत मध्ये व्हिडिओमध्ये तुझ्यासारखं तर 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 येते, तर म्हणायचं बंद कर.
इथं जायचं, इथं जायचं, इथं जायचं.
तर मी ट्राय करते की तर येणार नाही माझ्या व्हिडिओमध्ये. मी ते कट करून करून पण ते वैतागलेत आता व्हिडिओमध्ये माझ्यासारखं मी तर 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 बोलतीये. तर आता ट्राय करेन की तर नाही बोलणार. साडेनऊ वाजलेले आहेत. हां हां काय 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 तो. आणि आज क्रियांशची आजी आलेली आहे सकाळी. कुठे हे बसले, यांची पण सकाळचीच आंघोळ वगैरे झालेली आहे, नाश्ता झालाय.
सकाळी
आज माझ्या पहिल्यांदा एवढ्या लवकर केली आहे सुट्टी असताना. हा काय ट्रक पाहिजे का?
हे काय क्रियांश?
हा दाखवते. ते मम्मी आले ना आणि झोपलेले आहेत त्या. तर सकाळी ट्रेनमधून प्रवास करून आले होते, सकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान आले होते. त्यामुळे आता सध्या नाश्ता वगैरे करून झोपलेले आहेत. आता मी जेवणाची तयारी करते. त्यांचा नाश्ता झाला. आज शुक्रवार आहे त्यामुळं मी चहा घेतला होता, नाश्ता मी काही केला नाही. मी आता खिचडी करेन माझ्यासाठी. आणि जेवणासाठी आज मी हुग्गी बनवणार आहे. सोलापूर जे असतील सोलापूरचे त्यांना माहितीच असेल, गव्हाची खीर की सोलापूरमध्ये त्याला हुग्गी म्हणतात. तर ते आज बनवणार आहे मी. आज सुट्टी घेतली आहे कारण मम्मी आली आहे त्यांची, त्यामुळे आज त्यांनी सुट्टी घेतलेली आहे.
नाही, सुट्ट्या अरेंजमेंट केलेले आहेत आम्ही. अरेंजमेंट आमच्या तिथं ऑफिसमध्ये ना सुट्ट्या अरेंजमेंट झालेले आहे.
अरे
हा, सुट्टी घेतलेली नाही आहे, पेड सुट्टी आहे मित्रांनो. हे नीट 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 नीट. ठीक आहे. आवरा आवरा पटापटा पटा आवरा तुझं.
चला आता मी काहीतरी खाऊन घेते आणि मग स्वयंपाकाचं करते, तयारी करते.
ते झोपलं झोपलं आवरा. हो का?
हां
हा, खीर बनव.
खीर बनव.
हो का मग?
हा शिजलेले. हा मोठी खीर बनव. आता ताट लावून घ्यायला लागले मी सगळ्यांसाठी जेवणाची. आता बसतोय आम्ही जेवायला. हळूवडी आहे, डाळ, खीर.
नाही म्हणलं तर अजून त्यानं म्हणलं मग रा राधासारखं
तर आम्ही आता सगळे जे
आवाज आवाज.
तर म्हणली नाही.
आम्ही आता सगळे जेवायला बसलोय.
आणि सातशे देऊ दे, आठशे देऊ दे वहिनी, किती देते देऊ दे, मला पन्नास रुपयांना देऊ दे बास म्हणले.
मम्मी, मामी, हे आणि मी. क्रियांश झोपला, त्याला खाऊ घातलेला आणि तो झोपलेला आहे. बोला.
आणि साठ शिवमा
माझी मम्मी आहे आणि
दिसते का?
नेपाळला गेलं तर पुण्याला ये,
माझे मामी आहेत. एका ठिकाणी आम्ही राहत होतो एका घरात, तिथून ना शेजारी म्हणून मामीच झालेले आहेत
पुण्याला शूटर बिटर घ्या,
त्यांचा फोन चालू आहे.
ते एकदम.
शूटर ते घेऊन जा, पाय ते नेपाळला गेला तर
ते बिझी आहेत फोनवरती आणि आम्ही मम्मी आहे.
हां, तर जेवण करून घेतो आम्ही. तुम्ही
सोलापूर येऊन
पटापट जेवण
पण या जेवायला,
जाणार हो,
करून नंतर बोलू आपण.
तुम्ही पण या जेवायला.
सोलापूर येऊन जाणार हो. हा, सोलापूर बंद. बर.
काय आणला तू? ते श्रीखंड आहे.
श्रीखंड पप्पा आणतात बेटा.
काय ते?
मुगडाळ आहे, मुगडाळ.
तर आता फायनली मा माझी मम्मी ते आलेले ते सगळे गेले. त्याने असताना तेवढंच जेवताना तेवढंच शूट केलं. कारण मी सांगतो तुम्हाला, तर त्यांना ते कम्फर्टेबल वाटेना नव्हतं जे आम्ही व्हिडिओ करत होतो. तर म्हणलं जाऊ दे, कारण त्यांना असं कधी बघितले नाही, त्यांनी असं कधी त्यांना हे ब्लॉगिंग हे व्हिडिओ काढणं हे त्यांना माहिती नाही.
मी काढून देऊ का प्लेटमध्ये?
कारण मग म्हणलं जाऊ दे, एक थोडं उशिरासाठी आले ते, म्हणजे आजच्या एका दिवसासाठी आले होते, त्यामुळं मग मी त्यांना जास्त शूट केलं नाही.
हे बस खाली बाळा,
तर आता फायनली जस्ट आत्ताच आलो आहे, त्यांना बसमध्ये बसवलो, ते गेलेत आता बसमध्ये.
प्लेटमध्ये येते. हा
आता पोहोचेल ते सोलापूरला. कमसे कम आता वाजले ते सव्वा सहा, बघू शकता तुम्ही,
हो, साडेसहा.
स- सहा साडेसहा सव्वा सहा वाजलेले आहेत. तर आता पोहोचेल ते दहा दहापर्यंत, साडेनऊ दहापर्यंत पोहोचेल.
बस.
तर तिथं फोन आले आणि आम्ही पण त्याला सोडायला दोघं गेलो होतो, म्हणजे तिघं गेलो होतो.
हो,
तर तिथं क्रियांशनं खूप गोंधळ केला, त्याला ना बसमध्ये बसून जायचं होतं, तो रडायला सुरुवात केला, मला जायचं आहे बसमध्ये, मी क्रियांश जातो क्रियांश जातो, आपण जाऊ चला आपण जाऊ चला करत तो.
तो रडायलाच चालू केला ते. आणि काय झालं, तो गेला त्यांच्याबरोबर रिक्षात पुढे आणि आम्ही पाठीमागून टू व्हीलरवर.
हो, आणि तो फर्स्ट टाइम तर असं
आणि याच्या पप्पाला घरी, आई माझं पोरगा रडतंय का, माझं पोरगा. म्हणलं राहू दे राहू दे राहू दे,
फर्स्ट टाइम तो असं आम्हाला दोघाला सोडून मम्मीचं म्हणजे जास्त एवढं कॉन्टॅक्ट नाही आहे ना मम्मीसोबत, तेवढं आता फ ठीक आहे थोडी. तर असं फर्स्ट टाइम तो ऑटो रिक्षामध्ये त्यांना बसवलं, तर क्रियांश येतो क्रियांश येतो करत बसला. तर कसं बसं भेटलं, मग चावी घेतलो आणि खूप फास्ट, एकदम फास्ट गेलो.
ए सांडू नको, राहू दे ते. हा का
कारण मला क्रियांश आलं होतं टेन्शन, कारण की तो कुठंतरी घाबरेल, कुठं तो म्हणजे मम्मा पण नाही आणि पप्पा पण नाही, दोघे पण नाही, आणि त्यामुळं तो खूपच घाबरेल कुठेतरी, म्हणून आम्ही खूप फास्ट गेलो.
मी म्हणलं ठीक आहे, पप्पा पण नाही एवढं फास्ट गाडी. मी म्हणले कोणा दुसराकडे नाहीये.
तर तिथं जास्त थोडं उतरला होता आणि तो चांगला खेळालता मम्मासोबत, तर थोडं बरं वाटलं.
आणि लगेच बस पण भेटली, उभीच होती बस,
मग लगेचच तिथं बस उभारलेलीच होती, मग लगेचच त्याला बसवलं. रिकामी होती बस पण, सीट पण त्यांना भेटलं नीट व्यवस्थित दोघांना. मग त्यांना बसवलं. मग येता येताना आम्ही भाजी वगैरे घेतली आठवड्याभराची आपली, ते पण काम झालं.
ते पण काम झालं.
आता रिलॅक्स.
तर मला खूप गरम व्हावं लागलं, मी खूप डेंजर व्हावं.
थंड पाणी आहे ना.
मी पिलो थंड पाणी, आले आलेच पिलो. हो, थंड पाणी चालू.
हे ते खा. हा मग राहू दे.
तू काय खायला लागलं पिलो?
मूग डाळ
हा
खोकाला म्हणजे ते पण बस ना पप्पांना आवडते.
सगळं असं खाते ते, असं खातेत का सगळं खाली फेकायचं? हा भाऊ टोपी बिपी कसं घातलं तू? आले बापले. आहा ए हिलो ए हिलो.
ए पुष्पा पुष्पा
हा कशाला काढला? हे तर मस्त झोपून टाकली बरं का, तुम्हाला सांगतो.
बघ ना, उगी खाल्ल्यावर मला झोप लागते.
हुग्गी खाल्ली, तिला जे गुंगी आली, जाऊन आत गेली, तिला वाटलं झोपणार नसेल.
मी जाऊन झोपले, दोन तास झोपले असेल.
क्रियान झोपला होता, क्रियान चुळबुळ केला आणि मग थोडं उशीर त्याला असं वाटलं की उठून बाहेर यावं म्हटलं, काय म्हटलं काय माहिती तिला. ती झोपली डायरेक्ट, तिनं तिने जायचं टायमाला उठून आला आणि क्रियांश आणि दोघं एकदमच उठले. काय करायला काय करायला काय झालं पिऊ दे तिला पिलू? कुठं झालं भाऊ? मला इकडं सांग, मला इकडं तोंड करून इकडं सांग काय झालं? कानात भाऊ झालाय, डॉक्टर कर गेली अजून ना? कुठं झालं भाऊ पियू दीदीला? कानात झालंय. मग कुठे गेली पियू दीदी? हा कुठे गेली मग पियू दीदी? डॉक्टर का गेले? हम्म.
डॉक्टर काका म्हणायचे, डॉक्टर नाही म्हणायचे.
तू काय चाललंय तुझं?
हे भाजी निवडली झाडून मारून.
हा टायगर कसं करतो कसं करतो? हो करतो. हा मला दे ना.
उगी देऊ मग.
हा हुग्गी दे ना, हुग्गी केलेलं थोडंसं मला. तुझा म्हणजे मला द्यायचं आहे का नाही?
थोडीच राहिली आता. नाही नाही द्यायचंय की माय म्हणलं थोडीच राहिली. संपले आपले.
कुठले गहू?
आपण आणलेले उगीचे गहू.
दे ना मला.
हा देते, दोन मिनिटं.
कधीपासून हुग्गी मागा लागलोय, देत नाही आहे त्यांना.
हा कधीपासून आत्ताच आत्ताच मागायला कधीपासून. तिथं सू केली काय गादीवर?
दे ना दे ना. हा सू केला तो कुठं, त्याला कुठं पाहिजे तिथं सू करतो तो, त्याला काय आहे का?
दीपू दीपू म्हणते तो.
बाळा तसं नाही म्हणायचं मम्माला, दिप्पू दिप्पू
दीपू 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 म्हणते.
तसं मम्माला नाही म्हणा. काय म्हणतो काय म्हणतो काय म्हणतो?
दीपू दीपू दीपू.
म्हणायचं नाही पिल्लू तसं दिप्पू दिप्पू.
दे ग दे ग.
हा द्यायला लागले.
थोडस मी फरसाण खातो. हा देतो तुला पण देतो. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा जरा
डाळ नको नको, फोडलेली आहे ना इथं. धर.
बघ तर कुठलं देते.
आणि नाही ते मी देणार नाही तुला, पप्पाच खाऊ घालतात. त्यांनी सांडेल, मी आत्ताच झाडून घेतले बरं का. चल.
बघताय फ्रेंड्स तुम्ही,
हम्म.
कधीपासून मागतोय मी तुला उगी दे म्हणून. अजून आत्ता अजून त्याला गरम करणार. मला थोडंच दे बरं का.
हम्म.
उगी आहे ना थोडीशी गरम करून घेऊ लागली, कारण मला थोडंसं गरम करून, कारण फ्रीजमध्ये ठेवलं होतं नाही का.
दूध टाकू का याच्यात?
बघ काय टाकून द्यायचं असेल तर दे थोडंसं दूध तूप. दीपूचं सगळं काम आवरायचं झालेलं आहे, ठीक आहे. आणि हे आमचं क्रियान सात गोंधळ करत बसलेला आहे बघा, बघू शकताय. त्याचा आता ओरडा खाल्ला तो पाण्यात खेळल्यामुळं, पाणी आलं होतं. तर आता मी चाललोय बाहेर. हा मित्राचा आज हळदी आहे, तर मी जातो बाहेर, त्याची हळदी संपन्न करून येतो पूर्ण, त्याला हळदी वगैरे लावून येतो नवरदेवा नवीन.
आंबा वगैरे खायचा आहे? आंबा आंबा.
नाही नको काय मला आता आंबा बाबा, आमचा आंबा आंबा खायचं मन नाही आता आम्हाला.
हम्म.
हो मी जाऊन येतो. हा ठीक आहे, मी जाऊन येतो. दीपू काय बघते बघा थोडंसं.
आता काय रात्री आता खाणार आणि झोपणार आम्ही पण, काय करणार आता?
हा का चालतं, मी जाऊन येतो मग, ठीक आहे.
हा.
नको चल बाय. तू कशाला?
आता पावणे बारा वाजले, दिसले का? पावणे बारा वाजले, घरी आलं ते बघा, हळदीने पूर्ण तोंड.
ते आता माझ्या मित्राचा आता तो अश्विन पण माझा मित्र आहे मित्रांनो, तर त्याचा हळदी होतं, तर हळदीत मित्र काही आले होते, तर मग ते सुद्धा मलाही लावले.
हम्म.
बघू शकता माझा अवतार पूर्ण, मला पण हळदी केली हो, सगळं सगळंच करून ठेवलं. बघा माझं कसं आहे, सगळं हळदी करून ठेवले. तर मित्रांनो ठीक आहे, चला तर आज आजचा ब्लॉग आज इथंच बघ.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye, take care.